संतोष देशमुख यांची हत्या, नंतर वाल्मिक कराडला अटक. सतीश भोसले उर्फ खोक्या यांची दादागिरी आणि त्यानंतर त्याला देखील अटक. या प्रकरणानंतर आता नेरळ प्रकरण. रायगडमध्ये बेदम मारहाणीत एकाचा मृत्यू. राष्ट्रवादी पक्षाच्या कर्जत तालुका अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष सरफराज टिवाळे यांनी केली होती ही मारहाण. मारहाणीत आपल्याच कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या घरी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान केला होता फोन. त्यांच्या मुलीला वडिलांचा हृदयविकाराच्या कारणाने मृत्यू झाल्याची बातमी दिली. मारहाणीत मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे मारुती पुंडलिक मसरे. खून दडपवण्यासाठी टिवाळे यांनी घेतला पोलीस आणि डॉक्टरांचा सहारा. बीडच्या घटनेनंतर रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची देखील दादागिरी. दादांच्या आशीर्वादाबरोबर सुधाकर घारे, आदिती तटकरे आणि सुनील तटकरे यांचाही आशीर्वाद. प्रकरण दडपवण्याकरिता पोलिसांवरती दबाव. सकाळी 7 वाजता मृत्यू झालेल्या व्यक्तीला डॉक्टरांनी 9 वाजून 15 मिनिटाला कागदोपत्री दाखवलं जिवंत आणि पुन्हा 9 वाजून 17 मिनिटाला झाला मृत्यू. नातेवाईक उपस्थित नसतानाही ज्या सरफराज टिवाळे यांनी मारहाण केली त्यांनाच नातेवाईक आहेत असं दाखवून शवविच्छेदन न करता मृतदेह दिला ताब्यात. यामागे नक्की दोषी कोण? पोलीस प्रशासन की डॉक्टर? प्रत्यक्षदर्शी असगर खोत यांचा प्रश्न.